आपल्या नदीला आलाय पूर. या पुरामध्ये आपण आलोय मासे पकडायला. कसं काम आहे?
ते मला नाही दाखवले तुम्ही. काय माणूस.
तर बघू शकता मित्रांनो, आज जबरदस्त असा पाऊस पडतोय आणि असाच पाऊस 3-4 तास झाले पडतोय. अजून 1-2 तास पाऊस पडला असाच तर 100% वळगण लागेल. हा जून महिन्यातला मेन पाऊस आहे, म्हणजे मेन वळगण लागेल. तर बघू, अजून थोडा वेळ वाट बघू आणि निघूया आपण वळगणीला. फुल धमाल. पाऊस थोडा थांबला, आपण स्पॉटवर जाऊन बघू काय काय भेटते, तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ एंड परत बघा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटू डायरेक्ट आता स्पॉटवरती. सो फायनली आपण लोकेशनवर पोचलेलो आहे. बघू शकता एक गर्दी गाड्यांची. तेव्हा आपला भाव सकाळी आलता ना?
11 वाजता.
11 वाजता आलता, बघू शकता.
एक पाते भेट बाहेर पुढे गेलाय.
पात्या पकडल्या भावानी. एक नंबर पागेरवाला आहे तो. चल भावा, मग आम्ही पण जातो. बघू शकता, मित्रांनी मासे पकडल्यात, गाडी लावल्या इथंच. लांबून लांबून पण मित्र आलेत. चला, पुढं जाऊया आपण. जबरदस्त असा वळ आहे, याच्यातनं आपल्याला जायला लागेल आता. ए, पाणी खोले का? बापरे. यो बा. कंबरभर पाणी आहे. बघू शकता, हे असे नदी नाले सगळे पार करून आलो आपण. रात्री इथं मासे काढणार जबरदस्त. बघू शकता, आपली इथे वाली असते दरवर्षी, ती वाली नाही, त्यामुळे सगळी पब्लिक खाली. भाऊ पण आला सकाळपासून, त्याला काय नाही. इथं पब्लिक, सब पब्लिक उधर आहे. यावर्षी मासे भेटलेत लोकांना, पण जे कमी पाणी असताना भेटले तेच आपण जास्त पाणी झाल्यावर आलोय. सो बघू, आपण प्रयत्न करू तरी पण कॉर्नर कॉर्नरला. तो बघू शकता, अख्खा वळ जबरदस्त भरलाय. इथं कमी माणसं, इथं आपण पागूया आता. कॅमेराला आपण प्लास्टिक लावलाय, हे पिशवी. सो बघू शकता, इथं आपण पागेरा टाकू. यावर्षी वाली नाही, त्यामुळे मासा डायरेक्ट सुसाट सरळ निघतोय, तर कॉर्नरला थांबत नाही. सकाळी जे लोकांनी त्यांनी पकडले. सो बघू, प्रयत्न करू. सो बघू शकता, काकाला मासा लागलाय, एक शिंगटा लागलाय.
करवाली लागले, करवाली मस्त. टाक व्हायचं शोधू पण एक या एक शो. आपला भाव भेटलाय मस्त सुममध्ये एकटाच पाकतोय तो. आयला वर लवकर भरला रे यावर्षी. पण क्या वाली नाही तर मासा कमी आहे रे.
मासा नाही हा.
सरळ जातोय मासा डायरेक्ट.
वाली किंवा मजा नाही, सरळ जातो.
मासा डायरेक्ट ना धुम टोकतोय वरती.
तो आलाय का बाहेर?
आणलाय तो का तिथे?
हो. बुडू दे ना रे, बुडू दे ना.
येईल ना मासा, पकड ना तू एक तरी. जबरदस्त शोले भारी भरतोय तुझा मासा. संध्याकाळी लागेल रे.
संध्याकाळी.
का आलाय करवाली. सध्या बारीक बारीक चालू आहे गेम. संध्याकाळी मोठे मासे लागतील नाही का?
संध्याकाळी करवाली ना.
लय मग.
हो. त्याला रोज मासा भेटत नाही ना. खाली वाईट टाकला म्हणून त्याला इकडं आणलं. बुडू दे, बुडू दे, बुडू दे, बुडू दे.
आले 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 आले. ठेव, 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 ठेव. काय आल्या निचकली तिथं डायरेक्ट तरी. जबरदस्त. अरे खवळ्या भेटतायत आता. हो बघू शकता आपला मित्र आलाय. ट्रायला जायची ट्राय करतो, त्यातला मासा आहे. सो बघू आपला शिकारी चाललाय. सो बघू.
तिकडे तो जायचा रस्ता बघतोय आणि जातो.
हा ओके मंडळी आले. आता बघू कोण शिकारी पहिला पात्या पकडतो.
काय नाही मासच.
आज नाही का तरी बघू ना.
तुझा व्लॉग बघतो मी.
काढ तू काढ, जो पात्या काढल तो बादशाह आज.
तुला सबस्क्राईब केलाय मी.
बस thank you, thank you बाबा. त्याला पहा सो बघू शकता बारीक स्नेकडे भेटले बागेरात.
व्हिडिओ काढू का आता?
ए काय रे काय मी बोललो काय साबी पाला मोठा काय आला काय ते पा पा काय बघू काढ पागेर काढ. ए काय साप आहे का पागेरामध्ये? काहीतरी आलाय त्याच्या, साप आलाय काय आलाय बाहेर होते का?
अरे वाय रे तो वाय.
बघू शकता इथं कोणालाच मासे नाहीत, बारीक बारीक मासे लागत आहेत. नाही बागेर टाकायला जागा नाही, एवढा पाणी झालंय. मध्ये जी वाल होती ती वाल यावर्षी टाकली, त्यामुळे मासे कमी आहेत. सो रात्री इथं मासे लागतात, आपण रात्री येऊ, तोपर्यंत आपण दुसऱ्या स्पॉटवर जाऊ, काय लागते का बघू. पुढे कंटिन्यू करू आपण. तो बघू शकता आपल्या नदीला आलाय पूर. या पुरामध्ये आपण आलोय मासे पकडायला बागेरानी. बघू. हा खतरो के खिलाडी, खतरो के खिलाडी आहे. बळे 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 चढलेत, जबरदस्त जबरदस्त, एक नंबर. पिशवी बघू, पिशवी बघू, वर कर. हा खतरनाक, एक नंबर. ए इकडे ना लोका पागेरांनी पकडले आणि हाताने मासे पकडल्यात, हाताने दाखव. हे बा हाताने मळे पकडल्यात, खतरनाक. आपण बागेर काढू, बारीक पागेर आणला आपण.
पहिले दोन पडले.
अरे दोन तीन होते ना, गेले कुठे? हे बघ.
किती मध्ये
हे काढू का बंद करू? आहे तीन आहेत, तीन आहेत, चालू ठेव.
जाऊ सांगते ते भाऊबंदाला जाऊन सांगते इथं धरतात करू नका.
गाडी मध्ये चला घे ना.
तुम्हाला दाखवला का पडतं? दाखवलं नाही लागत.
हा आलं आले.
मला जाऊन बरोबर.
बघू शकता कसला पूर आलाय ना. या पुरामध्ये आपण मासे पकडल्यात मळे पागेने, पाग टाकून टाकून. आणि याने हाताने मासे पकडल्यात पाग नसून सुद्धा. कसं काम आहे? हा, कसे आहे रे?
मला नाही दाखवली तुम्ही. काय
बघू शकता पाणी खूप वाढलेलं आहे, जबरदस्त आता पाणी वाढलंय आणि 6:30 7 वाजायला आले. तर दादांनी पण हाताने मासे पकडलेत. हे बघू शकता गर्दी किती झाली मासे बघायला आणि पाणी बघायला. तो आपण निघूया आता घरी. आपल्याला भाजीपुरता मळे भेटल्यात, तुम्हाला दाखवतो काय काय भेटल्यात ते.
मुरबाड पावभाजीवाले
हे आपले मुरबाडचे पावभाजीवाले आहेत, जबरदस्त अशी टेस्टी पावभाजी भेटते यांच्याकडं. त्याला ती जागा देऊ आपण ना, आपण निघू. काचा लय का माझ्या हाताला लागल्यात, काचा सांभाळ टाक, पण चापून का काचा लागतात. हे पकडलेले मासे थोडेच भेटल्यात पण मजा जास्त आली. अरे अरे अरे, टाकतात. हे बघू शकता मिक्स मासे भेटल्यात, मळे करवळ्या, काही बारीक तेलपे पकडल्यात आता यांनी. सो अशा प्रकारे आपला असे मासे भेटल्यात थोडेफार, पण मजा भरपूर आली. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, एन्जॉय करत राहा. Bye bye, take care.